नमस्कार मंडळी, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण न्यू इंडिया ॲश्युरन्समध्ये ग्रॅज्युएटवर सरकारी नोकरीची संधीची जाहिरात आलेली आहे, त्याची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा व आपल्या अन्य मित्रांसोबत शेअर करा. तर चला मित्रांनो, सविस्तर जाहिरात पाहूया. मंडळी, न्यू इंडिया इन्शुरन्स अश्युरन्स ही कंपनी इन्शुरन्स क्षेत्रात काम करणारी भारत सरकारच्या अंडरटेकिंग असणारी एक कंपनी आहे. या कंपनीतर्फे विविध इन्शुरन्स प्रोव्हाइड केले जातात. तर हीच कंपनी मार्केटमध्ये लिस्टसुद्धा आहे. यामध्ये जवळजवळ एकशे सत्तर जागांसाठी जाहिरात आलेली आहे. तिची सविस्तर माहिती मी आता तुम्हाला ही जाहिरात ओपन करून दाखवत आहे. तर मित्रांनो, जर आपण इथं बघितलं तर जाहिरात अशी देण्यात आली आहे की यामध्ये ग्रॅज्युएटवर अकाउंट आणि जर्नलिस्ट अशी पदांची जाहिरात आलेली आहे. तर यामध्ये जर आपण बघितलं तर ही जाहिरात पुढीलप्रमाणे आहे. यामध्ये अकाउंट टोटल जागा पन्नास देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर पुढे आपल्याला जर्नलिस्टच्या जागा ह्या आहेत ते एकशे वीस देण्यात आलेल्या आहेत. तर त्याची पुढीलप्रमाणे माहिती पाहूया. एस सी करता अकाउंट्समध्ये सात जागा, एस टी करता चार, ओ बी सी करता तेरा आणि ई डब्ल्यू एस करता पाच आणि ओपन करता ट्वेंटी वन एकवीस जागा आहेत. जर्नलिस्टसाठी एकशे वीस जागा आहेत टोटल. त्यापैकी एस सीला अठरा जागा, एस टी आठ, ओ बी सी बत्तीस, ई डब्ल्यू एस बारा आणि ओपनला पन्नास जागा आहेत. टोटल जर जागा आपण बघितल्या तर त्या देण्यात आलेल्या आहेत आपल्याला जवळजवळ एकशे सत्तर जागा देण्यात आलेल्या आहेत. याकरता आता पुढील जे क्वालिफिकेशन आहे ते पुढीलप्रमाणे आहे. याकरता आपण S C, S T, O B C, E W S असाल तरीसुद्धा आपण ॲप्लिकेशन करू शकणार आहात. इथे एक महत्त्वाची सूचना अशी देण्यात आहे की candidate belongs to O B C category but coming in the creamy layer are not entitled to O B C reservation. हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. जर आपण ओ बी सीमध्ये असाल परंतु क्रिमिनल लेअरमध्ये आपण येत नसाल तर आपल्याला ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवायचं आहे. अप्लिकेशन करत असताना ते ग्राह्य धरलं जाणार नाही. Candidate should be apply for any one discipline. जर आपल्याला फक्त एकाच पोस्टसाठी ॲप्लिकेशन करायचं आहे, आपण दोन पोस्टसाठी वर दिलेले ॲप्लिकेशन करू शकणार नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. आता यामध्ये जर आपण बघितलं, महत्त्वाची माहिती अशी देण्यात आली आहे की ऑनलाईन रजिस्ट्रेशन प्रक्रिया आहे ती online registration and payment of application fees tenth to twenty ninth September दोन हजार चोवीस, दहा ते एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या दरम्यान होणार आहे. त्यामध्ये आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशन आणि पेमेंट करू शकता. फेज वन ऑनलाईन एक्झामिनेशन बघितली आपण, ती तेरा ऑक्टोबरला होणार आहे. आणि फेज टू ऑनलाईन एक्झामिनेशन बघितली आपण, ऑब्जेक्टिव्ह प्लस डिस्क्रिप्टिव्ह टाईप असणार आहे एक्झाम, ती ती सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला होणार आहे. तर अशा दोन एक्झाम आहेत. सर्वात प्रथम आहे ती फेज वनचे ऑनलाईन एक्झामिनेशन जे ऑब्जेक्टिव्ह टाईप असणार आहे तेरा नोव्हेंबर तेरा ऑक्टोबरला, आणि फेज टूची जी एक्झाम आहे ऑनलाईनच असणार आहे, ती पण ऑब्जेक्टिव्ह प्लस डिस्क्रिप्टिव्ह असणार आहे, ती सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला होणार आहे.
तिथं आपल्याला खाली एक सूचना देण्यात आलेली आहे, ती काय आपण पाहूया. Candidate should not apply only through online mode, no other means mode of application will be accepted. फक्त ॲप्लिकेशन हे ऑनलाईन पद्धतीने करायचं आहे, इतर कोणत्याही प्रकारचं ॲप्लिकेशन सिलेक्ट केलं जाणार नाही. आपल्या इथं सर्व्हिसची कंडिशन दिली आहे की सिलेक्शन झाल्यानंतर आपल्याला मिनिमम पाच वर्षे एकाच जागेवर म्हणजे एक लोकेशन तिथं आपल्याला पोस्टिंग मिळणार आहे. स्पेशलायझेशन असेल तर आपल्याला टेन वर्षे जे एकच ब्रँच असेल तिथं आपल्याला पोस्टिंग मिळून जातं. आता जर आपण इथं बाकीच्या गोष्टी पाहणार आहोत की इथं ॲप्लिकेशन करत असताना अजून ग्रॅज्युएशन किंवा एज्युकेशन क्वालिफिकेशन आपल्याला कसं देण्यात आलेलं आहे, तर यामध्ये आपल्याला असं सांगण्यात आलेलं आहे की इथं पहिला एक वर्ष आपल्याला नेक्स्ट प्रोबेशन पिरियडवर इथं हायर केलं जाणार आहे आणि त्यानंतर आपली सर्व्हिस ही कंटिन्यू केली जाणार आहे. तर आता इथं बेनिफिट जर बघितलं, ह्या पदासाठी बेनिफिट काय किंवा सॅलरी कशी मिळणार आहे, तर ती पुढीलप्रमाणे आपल्याला दिसून येत आहे. बेसिक पे ऑफ असं म्हणण्यात आलं की बेसिक पे जे आहे ते पन्नास हजार नऊशे पंचवीस रुपये इन the scale of पन्नास हजार नऊशे पंचवीस प्लस दोन हजार पाचशे आणि पंच्याऐंशी हजार नऊशे पंचवीस हे दोन हजार सातशे दहा असे टोटल शहाण्णव हजार सातशे पासष्ट रुपये आपल्याला पेमेंट मिळते आणि अदर ॲडमिसेबल अलाउन्स पण आपल्याला दिले जातात. आणि जर आपण बघितलं जसं gross annual will be approximately eighty eight thousand per month असणार आहे. In metropolitan center other benefit such as coverage under national pension system government by म्हणजे बाकीच्या गोष्टी जर आपण ज्या लोकेशनला आपलं पोस्टिंग आहे त्यानुसार ह्या गोष्टी आपल्याला मिळत राहणारच आहेत. जवळजवळ अठ्ठ्याऐंशी हजारच्या आसपास हे पेमेंट आपल्याला येणार आहे. आणि आपलं लोकेशन आणि बाकीच्या गोष्टी जर बघितल्या त्याचबरोबर बाकीचे benefit, medical benefit, personal accident benefit अशा गोष्टीसुद्धा आपल्याला कंपनीतर्फे पुरवल्या जातात. आता ह्यासाठी जर आपण एज्युकेशन क्वालिफिकेशन जर बघितलं तर जर्नलिस्टसाठी a candidate must possess a minimum qualification of a graduate post. आपल्याकडे graduate post from any discipline असणं इम्पॉर्टंट आहे, कोणत्याही ह्याच्यातलं ग्रॅज्युएशन असणे आपल्याकडं आवश्यक आहे. आणि ते ग्रॅज्युएशन कसं पाहिजे, at least sixty percent mark in either of a degree examination or general candidate general कॅन्डिडेटसाठी sixty percent mark असणं आवश्यक आहे. एस सी एस टी करता पंचावन्न टक्के मार्क डिग्रीमध्ये आपल्याकडं असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आपल्याला जर आता बघितलं की दुसऱ्या पोस्टसाठी जे अकाउंट आहे त्यासाठी काय लागणार, त्यासाठी chartered accountant, cost and management accountant असणं आवश्यक आहे आपल्याला. आणि graduate, post graduate in any discipline with sixty percent mark आपल्याला ओपनला आणि पंचावन्न पर्सेंट मार्क हे एस सी एस टीला असणं आवश्यक आहे. किंवा आपल्याकडे M B A finance, P G D M finance, M Com with sixty percent असेल, म्हणजे ओपनसाठी सिक्स्टी आणि एस सी एस टी करता पंचावन्न टक्के. जर आपल्याला एम कॉम जर असेल तरीसुद्धा ह्यासाठी आपण दुसरी पोस्ट जे अकाउंटची आहे त्यासाठी आपले ॲप्लिकेशन करू शकणार आहात.
महत्त्वाचं म्हणजे एज्युकेशन क्वालिफिकेशन हे मान्यताप्राप्त विद्यापीठाकडून आपल्याला पदवी मिळणं आवश्यक आहे, हे महत्त्वाचं आहे. अधिक माहितीसाठी आपण जाहिरात ही कंप्लीट वाचू शकणार आहात. आता एज जर बघितलं आपण तर मिनिमम एज should be आपल्या इथं देण्यात आलेलं आहे एकवीस ते तीस वर्ष असणं आवश्यक आहे. म्हणजेच आपला जो जन्म आहे तो एक नऊ candidate must have been born not earlier than second September, म्हणजेच आपला जन्म हा दोन सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव आणि फर्स्ट एक सप्टेंबर दोन हजार तीनच्या दरम्यान असणं आवश्यक आहे. म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार तीनच्या दरम्यान आपला बर्थ ऑफ डेट असेल तर आपण यामध्ये ॲप्लिकेशन करू शकणार आहात. आता एज कॅटेगरीमध्ये जर आपण बघितलं तर इथं रिझर्वेशन देण्यात आलेलं आहे. तर इथं सर्वात प्रथम एस सी आणि schedule tribe S C S T पाच वर्ष, अदर बॅकवर्ड ओ बी सी तीन वर्ष, person with dis benchmark disabilities दहा वर्ष, एक्स सर्व्हिसमॅनला पाच वर्ष असे इथं आपल्याला बेंचमार्कमध्ये किंवा एजमध्ये सर रिझर्वेशन पण आपल्याला दिसून येत आहे. यानंतर बाकीच्या ज्या गोष्टी आपल्याला पुढं अशा दिसून येत आहेत की परीक्षेचं जर स्वरूप आपण बघितले तर तर फॉर जर्नलिस्टसाठी टेस्ट ऑफ रिझनिंग असणार आहे. इथं test of reasoning objective type असणार आहे, फिफ्टी मार्क आहेत. मीडियम ऑफ इंग्लिश हिंदी चाळीस मिनिटची ही टेस्ट आपल्याला असणार आहे. टेस्ट ऑफ इंग्लिश लँग्वेज पण ऑब्जेक्टिव्ह आहे, पन्नास मार्क आहे, इंग्लिशमध्ये असणार चाळीस minute. Test of general awareness objective आहे, फिफ्टी मार्क इंग्लिश हिंदीमध्ये तीस मिनिट. टेस्ट ऑफ क्वांटिटिव्ह ॲप्टिट्यूडसाठी पण आपल्याला इंग्लिश हिंदी पन्नास मार्क आणि चाळीस मिनिट इथं देण्यात आले. स्पेशलिस्टसाठी तो सुद्धा इथं परीक्षेचा पॅटर्न आपल्याला देण्यात आलेला आहे. आता प्रिलिमिनरी म्हणजे सर्वात पहिली जी टेस्ट आहे आपली, जी ॲप्टिट्यूड टाईप असणार ती पुढीलप्रमाणे असणार आहे. इंग्लिश लँग्वेजसाठी तीस मार्क वीस मिनिटे इंग्लिशमध्ये असणार आहे. रिजनिंग ॲबिलिटीसाठी ऑब्जेक्टिव्ह टाईप पस्तीस मार्क वीस मिनिटासाठी इंग्लिश आणि हिंदीमध्ये पेपर असणार आहे. तर क्वांटिटिव्ह ॲप्टिट्यूड ऑब्जेक्टिव्ह पेपर असणार आहे पस्तीस मार्क वीस मिनिटे इंग्लिश हिंदीमध्ये असणार आहे. Candidate have have to qualify each test section by securing passing mark to be decided by the company. आपल्याला प्रत्येक टेस्ट ही पास व्हायची आहे, जे पण मार्कचे पर्सेंटेज कंपनीनं डिसाईड केलेलं आहे. Approximately fifteen time times the number of vacancies subject to ability will be shortlisted for the main examination. ह्या परीक्षेतून जी प्रिलिमिनरी एक्झाम आहे त्यातून आपल्याला पंधरा टक्क्यापेक्षा जास्त लोक हे उमेदवार सिलेक्ट केले जाणार आहेत की दुसऱ्या टेस्टसाठी. बाकीची जर आपल्याला इथं माहिती बघितली तर ही संपूर्ण माहिती इथं आपल्याला देण्यात आलेली आहे. फायनल सिलेक्शन कशा प्रकारे केलं जाणार आहे किंवा इतर गोष्टी कशा आहेत तर आपल्याला इथं आपल्याला दिसून येत आहे, Please note, the candidate will not be permitted to appear the online examination without the following document. आपल्याला एक्झामिनेशनला जाताना ऑनलाईन जी एक्झाम आहे त्यासाठी आपल्याला डॉक्युमेंट घेऊन जायचं, जसं की valid call letter of the respective date and section of the examination. Valid call letter आपल्याला असणं आवश्यक आहे. फोटो आयडेंटिटी आपल्याला असणं आवश्यक आहे. Photocopy of the above photo identity proof, आपल्याकडे फोटो आयडेंटिटी प्रूफ पण असणं आवश्यक आहे. त्यावर आपलं नाव वगैरे व्यवस्थित जसं आपण परीक्षेला दिले तसं असणं आवश्यक आहे, कारण त्याशिवाय आपल्याला कोणत्याही सेंटरमध्ये एंट्री दिली जाणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. आयडेंटिटी व्हेरिफिकेशनसाठी PAN card, passport, driving licence, voter I D वगैरे असं आपण घेऊन जाऊ शकणार आहात. कृपया रेशन कार्ड वगैरे असल्या गोष्टी आपण घेऊन जाऊ नये. त्याचबरोबर इथे डॉक्युमेंटसुद्धा आपल्याला देण्यात आलेले आहेत की काय आपल्याला असणं आवश्यक आहे. तर संपूर्ण जाहिरात तुम्ही वाचू शकणार आहात. तर यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऑनलाईन ॲप्लिकेशन करत असताना फी कशा प्रकारे आहे. तर इथं असं देण्यात आलेलं आहे की S C, S T, P W D करता फक्त शंभर रुपये इथं ऑनलाईन ॲप्लिकेशन फी देण्यात आलेली आहे. तर all candidate other than S C, S T, P W D आठशे पन्नास रुपये ॲप्लिकेशन फी आपल्याला प्लस जी एस टी भरायचा आहे. एक्झामिनेशन सेंटरसुद्धा आपल्याला इथं देण्यात आलेले आहेत. डिटेल जर आपण बघितलं इथं, जसं की आता महाराष्ट्राचं एक्झाम सेंटर मी शोधत आहे इथं, कर्नाटका, महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर आपली एक्झाम सेंटर जे आहेत ती मुंबई, ठाणे, नवी मुंबई, एम एम आर, पुणे अशी ही सेंटर आपल्याला देण्यात आलेली आहेत. ह्या सेंटरमध्ये आपण जाऊन ॲप्लिकेशन करू शकता. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेल माहिती पाहिली की न्यू इंडिया ॲश्युरन्समध्ये ऑफिसर पदाची जी भरती आलेली आहे, प्रशासकीय ऑफिसर, तर ती संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. या भरतीबद्दल काही प्रश्न आणि शंका असेल जरूर आम्हाला कळवा, आम्ही त्याच्या उत्तर देण्याचा प्रयत्न करू. जाहिरातीची कंप्लीट लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिल्या, तर तिथून आपण जाहिरात डाउनलोड करून पाहू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.